मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये आरोप केला भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यावर की त्यांनी लोकांना शेअर मार्केटमध्ये शेअर्स घ्यायला लावले आणि निकाला दिवशी शेअर मार्केट प्रचंड पडलं आणि सर्वसामान्यांचं लाखो कोटींचं नुकसान झालं. मित्रांनो, हे बरोबर आहे की शेअर मार्केट सर्वांनाच वाटत होतं की भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता आल्यानंतर शेअर मार्केट नक्कीच उसळी मारेल, उद्योजकांना सर्वसामान्यांच्या मध्ये स्थिर देशाला विकासाच्या दिशेने नेणारं सरकार मिळाल्यानंतर एक नवीन दृष्टिकोन येईल आणि शेअर मार्केटाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळून शेअर मार्केट नक्कीच जंप करेल असं सर्वसामान्यांचा अंदाज होता. प्रत्येक ज्याला शेअर मार्केटची थोडीफार माहिती आहे, जे एक्सपर्ट आहेत, त्या सर्वांचाच असा दावा होता की भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता मिळाली. जसं मोदींचं अपेक्षा होती की चारशे पार, सर्वसामान्यांना सुद्धा वाटत होतं की नक्कीच सरकारला चांगलं मॅन्डेट मिळेल आणि पुन्हा एकदा बहुमताने सरकार येईल त्या आशेने, आणि एक्झिट पोल मिळाल्यानंतर तर खात्रीच झाली होती की सरकार बहुमतात येणार भारतीय जनता पार्टीचं. परंतु राहुल गांधी म्हणतात की शेअर मार्केट पडलं आणि सरकारने सर्वसामान्यांचं नुकसान केलं. शेअर मार्केट पडायला जबाबदार तुम्ही आहात. तुमचं सरकार येण्याची शक्यता निर्माण झाली आणि शेअर मार्केट धडामकीनं खाली पडलं. तुम्ही नुकसान भरपाई द्यायला पाहिजे सर्वसामान्यांची.